नमस्कार. कारुण्य वास्तूमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी दत्तागुरु चौथाईवाले. पितृपंधरवाडा पितृपक्ष जवळ येतोय, त्यामुळे पितृपक्षासंदर्भात किंवा श्राद्धासंदर्भामध्ये सर्वांच्या मनामध्ये काही प्रश्न निश्चितच निर्माण होतात. प्रथम पितृपक्ष महालय म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. सूर्यकन्या राशीमध्ये असताना भाद्रपदातला कृष्णपक्ष जो आहे ते जे 15 दिवस आहे त्याला पितृपक्ष म्हणतात. सूर्याची कन्या राशी आणि भाद्रपद कृष्णपक्ष याचा समन्वय साधून या पितृपक्षामध्ये, या पंधरवाड्यामध्ये आपल्या पितरांना, पूर्वजांना उद्देशून जो व्यक्ती श्राद्ध, पिंडप्रदान, तर्पण, अन्नदान इत्यादी करतो, गयागमनाचे म्हणजे गयेला श्राद्ध केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. या 15 दिवसामध्ये पूर्वज पित्र हे पितृलोक सोडून भूलोकावरती येतात आणि अपेक्षा करतात की पुत्राधिकांनी निश्चित अन्न, जल, पिंडदान, तर्पण यांनी त्यांना तृप्त करावं आणि अशा पद्धतीने महालयामध्ये श्राद्धाच्या माध्यमातून पितरांना तर्पण, अन्न, जल आणि पिंडप्रदान ह्या सर्वांनी ज्यावेळेस अर्पण पितरांच्या उद्देशानं केलं जातं त्यावेळेस पित्र हे निश्चित संतुष्ट होतात, तृप्त होतात आणि जाताना पितृलोकाला जाताना आपल्या पुत्राधिकांना संतुष्ट होऊन आशीर्वचन प्रदान करतात. तर असं हे पितृपक्षाचं महात्म्य, महालयामध्ये केल्या जाणाऱ्या श्राद्धाचं महात्म्य आहे. तरी सर्वांनी अवश्य पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचं श्राद्धविधीच्या माध्यमातून पूजन अर्चन अवश्य करावं. आता वेगवेगळ्या शंकांपैकी पितृपक्षामध्ये जास्तीचे जे फोन येतात किंवा शंका विचारल्या जातात त्यापैकी प्रमुख शंका एक की गुरुजी, आमच्या घरामध्ये मंगलकार्य झालेलं आहे, मौंज झालेली आहे, विवाह झालेला आहे किंवा अन्य मंगलकार्य झालेलं आहे, तर मग आम्ही महालय करावेत का, किंवा महालय जर केले तर त्यामध्ये आम्ही पिंड प्रदान करावं का? तर निश्चित करावं. महालय श्राद्धही अवश्य करावे. जरी घरामध्ये तुमच्या मंगलकार्य झालेलं असेल तरीही निश्चित महालय अवश्य करा आणि त्यामध्ये पिंड प्रदान सुद्धा पूर्वजांना उद्देशून अवश्य करा. तुम्ही म्हणता गुरुजी, याला काही शास्त्रीय आधार आहे का? तर निश्चित धर्म सिंधू इत्यादी ग्रंथांमध्ये या मी जे बोलतो आहे पिंडप्रदानाविषयी, श्राद्धाविषयी, याला निश्चित शास्त्राधार आहे की प्रमाण असे आहे की तीर्थे संवत्सरे प्रेते पितृयज्ञे महालये क्रतोद्वाहोपि कुर्वन्तु पिंडम निर्वपनम सुताः. म्हणजे जरी घरामध्ये मंगलकार्य झालेले असेल तरी पण आपल्या आईवडिलांच्या श्राद्ध तिथीला महालयामध्ये अवश्य श्राद्ध आणि पिंडदान अवश्य करावं. तर तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते कार्याकार्य व्यवस्थितौ, म्हणून शास्त्रवचन शास्त्राज्ञा ही प्रमाण म्हणून सर्वांनी जरी घरात मंगल कार्य झालेले असेल तरीही पितरांचे महालय, त्यामध्ये पिंडदान, अन्नदान, जलदान, तर्पण अवश्य करून पितरांना संतुष्ट करावं आणि त्यांचे ह्या श्राद्धविधीच्या माध्यमातून आशीर्वाद अवश्य प्राप्त करून घ्यावेत सर्वांनी. दुसरा प्रश्न येतो की आमच्या भावकीमध्ये, सपिंडामध्ये, समान उदकामध्ये, सगोत्रामध्ये कुणी जर मृत झालेले असेल तर वर्षश्राद्ध त्यांचं होण्याच्या आत आम्ही आमच्या वडिलांचे, आईचे श्राद्ध करू शकतो का, महालय करू शकतो का, त्यामध्ये पिंड प्रदान करू शकतो का? तर अवश्य करावे. जरीही तुमच्या सगोत्रामध्ये, सपिंडामध्ये, समान उदकामध्ये, साधारण भाषेमध्ये भावकीमध्ये अथवा नातेवाईकामध्ये जरीही कोणी मृत असेल तरीही तुमच्या आईवडिलांचे श्राद्ध तिथीला श्राद्ध, त्यामध्ये पिंडप्रदान, महालयामध्ये अवश्य महालय श्राद्ध, त्यामध्ये हे पिंडप्रदान हे अवश्य करावे. हे माझ्या मनाचे वाक्य नसून याला शास्त्रीय आधार निर्णय सिंधू इत्यादी ग्रंथामध्ये निश्चित दिलेला आहे. त्यामुळे सर्वांनी असे जरी काही घडलेले असेल तरीही श्राद्धविधी आणि पिंडप्रदान अवश्य करावे. हे झाले आपल्या दोन शंकांचे निरसन, मंगल कार्य आणि जर कोणी मृत असेल संबंधामध्ये तर श्राद्ध करावे का, त्यामध्ये पिंड प्रदान करावे का, महालय करावेत का, त्यामध्ये पिंड प्रदान करावे का, या शंकांचं समाधान करण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे. आता श्राद्धामध्ये अजून भरणी श्राद्ध किंवा पितृपक्षामध्ये अजून बऱ्याच काही शंका आहेत, तर पुढच्या व्हिडिओमध्ये इतर शंकांचं निरसन करण्याचा निश्चित प्रयत्न करूयात. तरी सर्वांना मनःपूर्वक धन्यवाद.
घरामध्ये मंगल कार्य झाले असेल तर महालय श्राद्ध करावे की नाही, तसेच महालय श्राद्ध करणे का आवश्यक आहे, या शंकांचे निरसन झाले आहे. तर अजून तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की.